तुम्ही सांगा एकदा.
नांदगाव.
आता तुम्ही नांदगावहून जाफराबाद तालुक्यामध्ये आले, तुमचा प्रवास कसा राहिला? तुम्हाला मेंढ्यासाठी ताण भूक कशी भागवणार तुम्ही त्यांची?
जरी नाला बिल्डिंग असली तरी पाणी भरतो, पाणी पाजतो बा. आणि जरी नसलं तरी आपण पणाही भरतो.
बरं, मग आता सध्या उन्हाळा लागलेला आहे, जनावराला सुद्धा चारायला काही नाही. आता तुम्ही एवढ्या उन्हा तानामध्ये एवढे मोठे तुमच्या ज्या किती तुमच्या मेंढ्या सर्व?
200.
आता हे 200 मेंढ्याची तुम्ही ताण भूक कशी भागवता? यांना चारण्यासाठी काय करता?
चारण्यासाठी असं चारत चारत न्यायच्या, ज्यांना नाही चारू दिलं तिथून काढून घ्यायच्या.
आता समजा
चारू दिलं तर चारायच्या, नाही चारू दिलं तर चालले पुढे.
बरं, मला सांगा दादा, आता तुम्ही एखाद्या शेतामध्ये गेले, एखाद्या शेतकऱ्यांना समजा तुम्हाला सांगितलं मग आमच्या शेतात बसा किंवा बसू नका, तर मग समजा एखाद्या शेतात जर तुम्ही बसवले, त्या शेतकऱ्यांना तुम्हाला तुमचं जास्त समजा तहान भूक खर्च अर्च ते दिला का?
ते देता, काही काही देता, काही काही नाही देत खर्च पाणी.
बरं, मग आता समजा भरपूर ठिकाणी मध्ये उन्हाळा आहे, पिल्याला पाणी नाही, वापरायला पाणी नाही, मग आता हे मेंढपाळाची तुम्ही तहान भूक कशी भागवणार?
काढून पाजणं पडते दादा.
हो का? आणि ते समजा एखाद्या हिरेला पाणीच नसले तर मग पुढं?
पुढे कुठेतरी विहीर पाहायची, तरी आपली पनाई ठोक्याची, पनाईवर काढून पाणी भरायचे.
हो का?
बस.
ठीक आहे, धन्यवाद.